ओम साईराम. नमस्कार मंडळी, Apeksha's Foodमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वाढत्या उन्हामुळे, लागत्या गरमीमुळे थंडगार असं काहीतरी प्यायचं मन करतंच. चला मग करूया का घरच्या घरी 5 मिनिटात होणारं असं उसाचा रस, ते पण विदाऊट ऊस. करूया सुरुवात. मिक्सरच्या भांड्यामध्ये आईस क्यूब टाकून घेऊया, छोटासा आल्याचा तुकडा, थोडीशी पुदिन्याची पानं, गूळ अर्धा वाटी, अर्ध्या लिंबाचा रस, 1 ग्लास पाणी, थोडे काळे मीठ. ह्या सगळ्याला छानपैकी मस्त ब्लेंड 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 करून घेऊया आणि ह्याला छान असं ग्लासमध्ये गाळून घेऊया. आपला उसाचा रस रेडी झालेला आहे. करून तर पहा, आवडेल नक्कीच. कसं झालंय हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलला खूप सपोर्ट करा. Thank you.